आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यात नवरात्र उत्सवाचा उत्साह महिला भगिनींमध्ये ओसंडून वाहतोय. वडगाव काशिंबेग, दिनांक सहा ऑक्टोबर. आंबेगाव तालुक्यातील वडगाव काशिंबेग, वाळुंजवाडी, सुलतानपूर अशा गावांमध्ये नवरात्र उत्सव उत्साह शिगेला पोहोचला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी आज अनेक नवरात्र उत्सव मंडळांच्या महाआरत्या घेतल्या, ज्यामध्ये नवसाला पावणारी वडगाव काशिंबेगच्या पद्मादेवी महाआरतीस ग्रामपंचायत सदस्य सुजाता वायकर, रेश्मा दैने, भाऊसाहेब डोके, मनीषा डोके, अंकुश पिंगळे, नितीन डोके, विकास तारू, पांडुरंग वायकर, वामन डोके, बाळासाहेब डोके, नारायण डोके, विनोद डोके, अंकुश डोके, शंकर डोके, तर मोरया नवरात्र उत्सव मंडळात अध्यक्ष अनिल मानकर, महेश डोके, गणेश खिरड, सुप्रिया शेटे, राणी पिंगळे, ज्ञानेश्वर पिंगळे, प्रतीक्षा शिंदे, वैशाली शिंदे व शीतला माता नवरात्र उत्सव सुलतानपूर येथे अध्यक्ष सुधीर शिंदे, प्रमोद शिंदे, बाबाजी शिंदे, सुनील वाघ, ग्रामपंचायत सदस्य योगिता शिंदे, दशरथ पवार, रामचंद्र शिंदे, गुरुजी रामदास निघोट व कळमजाई नवरात्र उत्सव मंडळ गायकवाड विश्वास राव मळा या ठिकाणी उद्योजक भीमराव वाळुंज, संतोष गायकवाड, अण्णा शिवाजी गायकवाड, संगीता गायकवाड, नंदा गायकवाड, कविता वाळुंज, मारुती विश्वासराव, पांडुरंग विश्वासराव, सुनील गायकवाड, बबनराव वाळुंज, उषा गायकवाड, राजश्री गायकवाड, सविता गायकवाड, आशा गायकवाड, ज्योती टेमकर, काजल गायकवाड, सुनीता विश्वासराव, सुनंदा विश्वासराव, सीमा वाळुंज, उषा लोंढे, यशवंत गायकवाड, आकांक्षा भालेराव, सीताराम वाळुंज, तर समस्त वाळुंजवाडी नवरात्र उत्सवात कमलेश निघोट, अनाउन्सर नवनाथ वाळुंज, हर्षल निघोट, प्रमोद लोंढे, मयूर वाळुंज, रोशन वाळुंज, गणेश धोत्रे, बाबुराव लोंढे उपस्थित होते. यावेळी सुरेखाताई निघोट यांच्या समवेत वडगाव उपसरपंच आशा वाळुंज, माननीय सरपंच बाळासाहेब शिंदे, रुक्मिणी खंडागळे, माननीय सरपंच योगेश पिंगळे, शिवसेना महिला आघाडी विभाग संघटिका निघोट, उषा लोंढे, मंदा निघोट, मेघा वाळुंज, सीमा निघोट, सरुबाई तोत्रे, संगीता शिंदे, नंदा लोंढे, शोभा वाळुंज, वर्षा निघोट, शाखा प्रमुख बाळासाहेब लोंढे, चेअरमॅन बाळासाहेब पिंगळे, भारतीय विद्यार्थी सेना माननीय तालुका प्रमुख प्राध्यापक अनोल अनिल निघोट सर व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
वडगाव, आपल्या वडगाव गावामध्ये हा नवरात्रीचा नऊ दिवसाचा आपल्या महा देव- देवीचा जो सण उत्सव साजरा करत आहोत आपण. सर्व महिला भगिनी नऊ दिवस आपले उपवास व्रत पाळून देवीची मनोभावे सेवा करत आहात आणि आपल्या घरात ज्यापासनं घटस्थापनेपासनं आपण दसऱ्यापर्यंत जी सेवा करतो, आपल्या कुटुंबाचं स्वास्थ्य, समृद्धी, समाधान, घरातील आपल्या सर्व कुटुंबातील व्यक्ती, लहान मुलं आणि आपल्या घरातील जे सर्व व्यक्ती किंवा आपल्या गावातील सर्व सर्वांसाठी आपण सुख आणि आरोग्यासाठी देवीकडे प्रार्थना करत असतो. त्याचप्रमाणे मी आपल्या मातेकडे एवढंच मागणं करेल की हे माते, ह्या माझ्या सर्व महिला भगिनी आणि माझ्या सर्व बंधू आणि सर्व माझ्या वडगावकरांना निरोगी आणि उदंड असं आयुष्य लाभू दे आणि प्रत्येक वर्षी तुझी सेवा करण्याचं भाग्य या माझ्या सर्व वडगावकरांना मिळू दे. आणि मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने माझ्या सर्व महिला भगिनींना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, आपण मंडळाच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित झालात. सर्वांना शुभेच्छा दिल्या, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर
की ज्यावेळी आरती चालू होती, आरत्यांचा पाठांतर आणि आरत्यांचा जो हे आहे पूर्ण भक्तिमय असं वातावरण झालं होतं की आपण म्हणजे नक्की कुठं आहोत, म्हणजे खूप एक वेगळा अनुभव एक तिथं अनुभवायला मिळाला. त्याचप्रमाणे प्रत्येक महिलेला किंवा अगदी सगळ्यांना आरतीचा मान पण मिळत होता. म्हणजे देवीच्या ठिकाणी सर्वजण आपण समान आहोत, ही एक समानतेची वागणूक आपल्या वडगावमध्ये आहे, याचा एक मला माझ्या वडगावकरांचा अभिमान आहे. आणि माझ्या सर्व माता भगिनींना मी माझ्या पद्मावती मातेंना एवढंच प्रार्थना मागेल की माझ्या सगळ्या माता भगिनी या निरोगी आणि त्यांना दीर्घायुष्य मिळू द्या आणि इथून पुढे प्रत्येक नवरात्रीत अशाच उत्साहपूर्वक वातावरणात सर्वांनी सहभागी होऊन मातेची सेवा करण्याचा योग सर्वांना यावा अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि माई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने समस्त ग्रामस्थ वडगावकर आणि पद्मादेवी माता नवरात्र उत्सवाला शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद सुरेखाताई. आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. माननीय अनिल सर निगोट आणि माननीय प्राध्यापिका महिला आघाडी प्रमुख सुरेखाताई निगोट या ठिकाणी दोन्ही उभा उपस्थित झाला आणि आमच्या सर्व उपस्थित भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहून आपण पाचशे एक रुपये देणगी दिली. आपल्या पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन स्वागत. आपल्या सर्व मराठींच्या आई बाबाच्या कृपेने पुन्हा एका प्रकारची मनोकामना व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापासून हार्दिक अभिनंदन स्वागत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.